मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती लवकरच एक नवीन कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा कार्यक्रम इतर कार्यक्रमांपेक्षा थोडंसं वेगळा असणार आहे. या कार्यक्रमाचे नाव शिट्टी वाजली रे असे आहे. तसेच हा कार्यक्रम नक्की कसा असणार आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम 26 एप्रिल पासून शनिवार ते रविवार रात्री 9 वाजता लागणार आहे. या कार्यक्रमामध्ये मराठीतले वेगवेगळे कलाकार आपल्याला दिसणार आहेत. तसेच त्यांच्या हाताने त्यांना स्वयंपाक करायला या कार्यक्रमात लागणार आहे. हा कार्यक्रम हिंदी कार्यक्रम लाफ्टर शेफ याचा कॉपी असणार आहे. नुकताच या कार्यक्रमाचा प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. यामध्ये निक्की तंबोली, संकेत पाठक, विजय पातकर यांसारखे अनेक कलाकार आपल्याला दिसत आहेत. तसेच अनेक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला सपोर्ट सुद्धा दाखवलेले आहे. हिंदी कार्यक्रमाचा कॉपी असला तरी मराठीत यांसारखे कार्यक्रम यायला हवे, काहीतरी नवीन पाहायला खूपच मज्जा येते यांसारखे कमेंट्स प्रेक्षक करतायत. तर मित्रांनो, तुम्हाला शिट्टी वाजली रे हा कार्यक्रम पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्कीच सांगा.